नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आपण चाललो आहोत पुन्हा खूप दिवसानंतर बैलगाडा शर्यत बघण्यासाठी नाशिक आडगाव येथे. हे बघा, गाडीत आपले सर्व मित्र कंपनी वासाळीकरांच्या गाडीसोबत आपण चाललो आहे. हे बघा, ही आपली बैल रायफल. चला जाऊयात आपण मैदान बघण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जाऊयात आपण नाशिक सिटीमधून. आता सध्या चाललो आहे आपण बाहेर आडगाव फाट्याच्या तिथं, आडगाव नाका तिथे आपल्याला बैलगाडा शर्यत बघण्यासाठी जायचे. आमदार केसरी बैलगाडा शर्यत आहे. देवळालीचे आमदार सरोज बाबुराव आहेरे यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत आहे मित्रांनो, ती बघण्यासाठी आपण चाललोय. बघा, ह्या भरपूर समोर बैलगाड्या चालल्या आहेत, त्यांच्यासोबतच आपण चाललोय. तर चला जाऊयात थेट मैदानावरती आणि तुम्हाला मैदानावरती भरपूर सारं काही बघायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला तर थेट आपण मैदानावरती आलेलो आहे. आपले बैल उतरवून घ्यायचे आपल्याला. तुम्ही पाहू शकता भरपूर साऱ्या गाड्या आलेल्या आहेत. गाड्या बघा, आपली गाडी आता आपण लावून बैल उतरवून घेणार आपण सध्या. तर नंतर मग आपण व्हिडिओ कंटिन्यू बघा.
इकडंच मैदानात गाडी लावू आपण.
उतरा बैल आता. तर फायनली आपण आडगावच्या मैदानामध्ये आलेलो आहे. आता आपली गाडी पार्क करायची. चला आपली बैल उतरवायचे. चला बैल उतरवून घेऊ आपण.
येऊ दे, येऊ दे. सांग त्याला गाडी, सांग रे.
हा, येतोय.
तर पाटील बैल तर. येऊ दे बायलाची चांगला पेट.
अरे मधून बैल उतरलेत. वासाळीकरांचा रायफल, इकडे आपले मोगरेकरांचा पॉवर बैल आहे. तर आपली गाडी खाली केलेली आहे आपण. हा एक आपला वासरू वासाळीचा, हे आपले सर्व सहकारी. तर चला पाठी दाखवून येऊ आपल्या बैलाला. चला, मैदानाचं असं सुंदर असं नियोजन आहे, अजून तर काही सुरुवात नाही. चला आपल्याला पाठी दाखवायला जायचं आता. याला आपला रायफल निघालेला आहे. इकडनं आपला जाऊया पाठी दाखवायला बैलांना. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पाठी दाखवून नंतर कोणकोणती बैल आपल्या आलेले इथं ते तुम्हाला दाखवणार मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही.
ठीक 9:15 वाजता
तर अशी पाठी दाखवायचं काम झालं. बैल आल्यानंतर पहिल्यांदा त्यांना पाठी दाखवली जाते.
चिठ्ठ्या टाकून गट ओपन होणार आहे, याची सर्व गाडा मालकांनी नोंद घ्यायची.
तर हे आपलं पाठी दाखवायचं काम झालंय बघा. रायफल आपली बैल, चला सुंदर अशी पाठी. हे बघा बरीचशी बैल पाठीवरती आलेले आहेत. सर्वांचेच पाठी दाखवायचं काम चालू आहे. इकडून आला का? सुंदर सुंदर मोठ्या मापाची बैल आलेले आहेत. आमदार केसरी मैदान नाशिक.
उत्तर महाराष्ट्रातील
कुठला बैल आहे?
कल्याण.
कल्याण का?
पहिल्यांदाच
अटाळी.
भव्य दिव्य अशी आमदार केसरी या ठिकाणी
मुंबईवरून बैल आलेले आहेत. हे बघा सर्व बैलांना पाठी दाखवायचं काम चालू आहे.
आमच्या देवळालीचे आमदार सरोजताई आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार सरोजताई आहिरे मित्रमंडळाच्या वतीनं भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत ही आपल्या नाशिक जिल्ह्यासाठी
सरोजताई अहिरे यांच्या 10 10 11 11 सारखा. कुठला बैल आहे? मुंबईवरून आले. काय नाव?
ऋषी बजरंग भोईर.
काय नाव बैलाचं?
भरवण्यात आलेली आहे.
सुंदर फंटर. चला फेरा कोणा बरोबर आहे?
तरी सर्व प्रेक्षकांनी लवकरात लवकर उपस्थित व्हायचे.
चालेल. बघा सोन्या नंद्या
कुठला बैल आहे पाहुणे?
चंद्राची मेट त्र्यंबकेश्वर. चांगली चांगली बैल आहेत. आपली बैल समोर गेलेले आहेत, ते आता तिकडनं येऊ राहिले. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
कुठली बैल आहे दादा?
कुठले बैल आहे दादा?
भेंडी कळवण. भेंडी कळवण.
भेंडी.
जय श्रीराम ग्रुप भेंडीकर. कुठला बैल आहे दादा? संभाजीनगर.
संभाजीनगर.
काय नाव आहे बैलाचा? विघ्नहर्ता.
आता
त्या गडीची आपण आहे तिकडे खूप.
कुठला बैल आहे दादा? कुठला बैल आहे?
चंद्राची मेट त्र्यंबकेश्वर.
कुठली बैल आहे दादा?
टोकन
वैतरणावाडी
त्र्यंबकेश्वर.
जे कोणी गाडा मालक टोकन वाढायचं राहिलं असेल,
बादशाह ग्रुप.
इकडं
टोकन घ्यायचं राहिलं असेल, त्यांनी टोकन घेऊन जायचंय.
हो ना.
ते 10 मिनिटात
कुठला बैल आहे दादा? कुठली बैल? संभाजीनगर.
टोकन बंद होणार आहे, याची नोंद सर्व गाडा मालकांनी घ्यायची.
चला डिंगर बैल रे. चल. आणि इकडे आपला टाकेत ग्रुप बांगरे सरांचा हरण्या बैल. हे आपले बांगरे सर.
नमस्कार.
बैल आहे. हा बैल कुठला आहे?
हे आमचे चाळीसगाव वाले.
हा कुठला बैल आहे रे?
इकडे थोडी इंटरव्ह्यू.
कुठला बैल आहे?
कुठले काय कसं बैलांचं नाव वगैरे?
चाळीसगाव. काय नाव आहे बैलाचं? फायर. हरण्याबरोबर पळणार आहे. चला तुम्हाला नक्कीच ही गाडी बघायला भेटेल पळताना. चला हे आपले सगळे सहकारी. लगेच आपण थोडे कोणकोणती बैल आले ते दाखवणार आहे. हे कुठले?
हा बी 40,000.
चाळीसगावचे. काय नाव होतं बैलांचे?
देवा.
देवा. चला बाजार कोणकोणती बैल आले ते आपण जाणून घेऊ. चला तुर्त.
बैल आहेत दादा. बैल आहेत. पिस्टन.
कोणाबरोबर याच्यावर? याचं नाव काय?
घरची
घरची गाडी. काय नाव आपलं? आणि काय तुम्हाला? आणि बैल सजवण्याचं काम चालू आहे इथं. काय नाव आहे बैलाचं? पिस्टन. घरचा साध आहे त्यांचा, कल्याण मुंबई वरून आले ते. किती वाजता निघालेले? का 12 वाजता रात्री. चला अजूनही आपल्याला बैल बघायचेत. भरपूर साऱ्या गाड्या आलेल्या आहेत.
गाडी मालक चालक
नाही नाही झाले ते थोडं जवळ सरकता का?
यांना विनंती आहे, तर सर्वांनी या खेळाला सहकार्य करायचं आणि खेळाची शोभा वाढवायची. कोणी आपलं नाही असं म्हणायचं नाही की आपलं स्वतःच आहे.
आधी तिकडे जाऊ, तिकडून बकासुर बिकासूर.
हा ती साईड आहे.
तर चला तर इथं समोरच मित्रांनो 2211 पिस्टन, जो खूप असा सुंदर असा बैल आहे तो इथं समोरच आहे या पडवीमध्ये. हे बघा 2211 पिस्टन मित्रांनो, खूप चांगला असा रेखीव असा बांधा हा पिस्टन बैल आहे मित्रांनो. तर चला अजून पुढं बघू. चला तर मित्रांनो समोर ह्या झाडाखाली इथे झाडाजवळच बक्याडॉन म्हणजेच बकासुर बैलगाडा क्षेत्रातील देव मानला जाणारा बैल आहे मित्रांनो. हे बघा आताच गर्दी नाही, सकाळ सकाळी आपण लवकर आलोय म्हणून. तर चला आपण म्हटलं व्हिडिओ बनवूया. बघा समोर हा बकासुर बैल आहे मित्रांनो, बक्याडॉन म्हणून सर्व सबंध महाराष्ट्र नाही तर जगात नावलौकिक झालेला हा बैल आहे मित्रांनो. 3 कोटीचा असा हा बक्याडॉन आहे बघा, असा हा बकासुर बैल आहे. तो पण मित्रांनो आपल्या मैदानात आलेला आहे इथल्या. चला तर अजून आपण त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू, विचारण्याचा प्रयत्न करू. भरपूर असं कासरे बांधलेले आहेत. असा हा बक्याडॉन मित्रांनो बघा, एकदम शांत उभा आहे.
काय म्हणतो थोडे पुढे उभे राहा.
तुझा गाडी
नाही रे.
फॅन फॉलो कोणाबरोबर पेर दादा? नाही का माहित मला.
जयेश पाटील.
हे आमचा काढ ना फोटो. लखन आहे का? छत्रपती संभाजीनगरचा लखन आहे इथं आपल्या समोर, एकदम पॉवरफुल. धरू का? हे प्रज्योत काढ रे तिकडून. बस बस, गाडी पिसळल नाही का?
हे.
कल्याणचे. काय नाव त्यांचं? नाना दादा. तुमचं नाव?
चेडी नाना ताट्या चंदू, हे चंदू शेठ.
चेंदू शेठ.
हा, हे शिकऱ्या, हे मोर्या.
शिकऱ्या मोऱ्या.
मुंबईचे बैल आहेत.
सोबत पडणार दोन्ही.
हा.
घरचा घरचा साधन.
याचे त्याचे आपण ते घेते नाही असे.
हा, बरोबर.
उसने बैल नाही घ्यायचे, पैसे द्यायचे, करोड रुपये देऊ शकतो पण नाही घ्यायचे.
उसने बैल, पैसे द्यायचे. घरचा पळवायचा फक्त.
घरचे पळायचे.
चला, अभिनंदन, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
घरचे पळायचे घरचे असे, याचे त्याचे नाही.
हा.
याचा आणि त्याचा हाकून तर कोणी करत, घरचं पळायला पाहिजे.
कुठून आले तुम्ही? वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. घरचा साज आहे का कोणते? काय नाव आहे बैलांचे?
बैल पतंग.
त्याचा चित्ता.
आपलं नाव?
आदित्य बोरनारे.
बोरनारे, संभाजीनगरवरून आले. करा जेवण करा, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
तुम्ही करा जेवण.
ओके.
आमचं जेवण झालं.
कोणतं चॅनल आहे आता?
मी बोलू का मग इकडं माहिती काढ. कुठला बैल आहे दादा? कुठला बैल आहे? बुलढाणा. नाव काय आहे बैलाचे? चित्ता.
मालकाचं?
मालकाचं.
ओम मंगल राजपूत, बोरगाव.
कोणाबरोबर फेर आहे?
फेरा कोणा
पतंग.
हा हा.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
कुठली बैल आहे दादा?
कुठली बैल आहे दादा? नाव काय बैलाचे? अरे काय?
भवानी.
आणि
औरंगाबाद.
तुमचं नाव?
तुमचं नाव काय?
लुकमान पठाण.
हा हा.
शंकर दादा.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मागे सर तू कुठले दादा?
तळेगावचे.
तळेगाव.
तळेगाव.
घरचा साज आहे का बा?
नाही, वेगळे वेगळे.
काय नाव बैलांचं?
यांचं नाव मुन्ना.
हा.
इसका नाव काय? तकदीर.
तकदीर. तुम्ही कुठले? संभाजीनगर. किती वाजता निघाले?
ते 9 वाजता निघले.
चालेल, चला, शुभेच्छा तुम्हाला. चला, चांगले पळते बैल अशी अपेक्षा. काय नाव आहे दादा?
मुन्ना.
मुन्ना. तकदीर.
संभाजीनगर.
संभाजीनगर. काय नाव आपलं?
माझं नाव ओमकार साखरे.
ओमकार सगळे. बैलाचं नाव?
जलवा.
पेरा कोणा बरोबर आहे?
पिल्या बरोबर आहे.
पिल्या बरोबर. कुठले?
पिल्या सांगता नाही येणार भाऊ.
किती वाजता निघाले होते घरून?
घरून सकाळी म्हणजे 3ला पोचलो होता आपण इथे.
हा हा. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
इकडे काय राजन इकडे असेल. हरण्या.
पण ते पहिरे चांगलं चांगलं करीत राहतात.
हा.
कोणाबरोबर बैल बोल नाही दादा? का शेठ?
बोला पण.
शेठ, बैल कोणाबरोबर पळणार आहे? शेठ आलं नाही का अजून? चालेल.
नाही, तो शकडा नाही, ते दुसरा आहे.
नमस्कार मालक, कोणाबरोबर पैराज?
आहे राज, लखन आणि सम्राट आहे.
सम्राट आहे ना?
आणि राजान पोरगाजा.
चालेल, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर चला, आपण आता सध्या महाराष्ट्र गाजवत असलेला राजा बैल बघता इथं. एकदम शांत स्वभाव. राजा बैल आहे हा सम्राट. फोटो काढ ना. स्टॉप कर, व्हिडिओ स्टॉप कर. बस शेट बरोबर. कुठले बैल दादा?
हा, नाशिकचे दादा, बुलो आलो.
कुठले बैल? काय नाव बैलाचं?
श्यामाबाई आहे.
श्यामा बैल. तुमचं नाव?
मयूर जाधव.
मयूर जाधव. कोणाबरोबर पायरा? पायरा कोणाबरोबर आहे?
अजून सांगताय ना.
सांगते ना. चालेल, चला शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
काय किती डेंजर आहे बैल. कुठले बैल आहे दादा? अंबड. घरचा साज आहे का पायरा लावलं? काय नाव आपलं?
समोरून.
काय नाव आपलं? सचिन काय डगळे.
डगळे.
काय नाव बैलांचं?
सपळ्या.
चपळ्या.
देवा.
देवा.
माहिती.
मैब्या.
गाणे.
गण्या. घरचे बैलच?
घरचे.
घरचा साज पडणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. कुठला बैल आहे?
कान मंडळे.
हा, काय नाव?
कान मंडळे. भाऊसाहेब चौधरी.
चौधरी. घरचा साज आहे का?
घरचा साज.
काय नाव आहे बैलांची? नंद्या, सोन्या.
सोन्या.
चला शुभेच्छा तुम्हाला. करा जेवण करा.
चला जेवण करा.
नाही, आम्ही केलं जेवण.
आता ते
आदत आहे सोन्या. चला. कुठले बैल दादा? कुठला बैल आहे?
हा, पहिले तळेगाव.
बैल कुठलेच? तळेगाव. काय नाव आपलं?
आपलं नाव जावेद पठाण.
पठाण.
बैलाचं नाव VIP Rana.
VIP Rana.
आणि हे रुद्राशी.
रुद्रशेठ. कुठे नंबर केला याने?
हे आमच्या चाळीसगावला भरपूर नंबर.
चाळीसगावला ना. चला शुभेच्छा या मैदानात पण तुम्हाला. नक्कीच चांगली बोलतील तुमची बैल.
भरपूरच सारी बैल आहेत, पण प्रत्येक बैलांपर्यंत नाही पोहोचू शकत आपण. जेवढं आपल्याला दिसतंय त्या बैलांपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करतोय. हा, मोठा मापाचा बैल. कुठला बैल आहे? कलिंगचा. काय नाव बैलाचं?
अरे
हरण्या. मालकाचं?
मालकाचं नाव नाही सांगता येणार.
हा, कोणाबरोबर पाळणार आहे काय?
खडक वजाचे मुन्ना.
खडक होता. चला, शुभेच्छा तुम्हाला. इथं बाजूलाच एक बैल आहे. कुठला बैल आहे?
पहिले शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर. काय नाव आपलं?
धनु काळे.
गणू काळे.
फंट्या ग्रुप ब्राह्मणी.
फंट्या ग्रुप ब्राह्मणी. काय नाव बैलाचं आहे?
देवा.
देवा. त्या साईडचा तो आपलाच आहे का?
नंद्या.
नंद्या घरचा साज आहे.
हो का?
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
नक्कीच चांगली गाडी पळेल आपली. हे आमचे मित्र प्रजित भागीत, हे सगळी आपली गँग आहे सगळी. आम्ही सर्व बैल पाहायला चाललोय. हा वा, बकासूरची कॉफी, छोटा बकासूर. कुठला बैल आहे?
केडगाव.
केडगाव. काय नाव मालकाचं? राकेश धुमाळ. हे बघा, सेम बकासूरची कॉफी आहे मित्रांनो, छोटा बकासूर. चला, शुभेच्छा. कोणाबरोबर पाळणार बैल?
पाहायचं पाटोळ्याचं पहिले.
पाटोळाचा बैल आहे ना? चला, शुभेच्छा तुम्हाला.
व्हिडिओ काढा ना जरा, थांबा ना मालक.
हे बघा, बैलाचे मालक. नाव काय आपलं?
राकेश दौलत तुम्हाला.
धुमाळ. छोटा बकासूर, सेम टू सेम बकासूर आहे. आपलं गाव ते पण खेडगाव.
गाव खेडगाव. तालुका दिंडोरी.
चला.
जिल्हा नाशिक.
चालेल चालेल. चला, शुभेच्छा तुम्हाला. सारी बैल गट पुकारायला सुरुवात झालेली आहे आणि भरपूर सारी बैल आहेत. अजून गाड्या येऊ राहिल्यात. चला, इथं एक जोड आहे. कुठला बैल दादा?
नाशिकचा.
नाशिक. काय नाव?
द्वारका. रमेश काश्मीर आहे, सोनू काश्मीर.
बैलांचं नाव?
मल्हार आणि नखरे.
मल्हार नखऱ्या. घरचा साज आहे?
नाही, काकांचा बैल आहे.
काकांचा बैल आहे ना?
घरचा.
घरचाच मै झाला. हा नखऱ्या.
नाही, मल्हार.
मल्हार.
हा नखरे.
नखऱ्या. वा, नखऱ्या लय नखरे करतोय हा. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद. कोणतं चॅनल?
या बघा, नाशिक एक्सप्रेस गुरु आलेला आहे. सध्या धुमाकूळ घालतोय गुरु बैल सुद्धा. या बघा, तो पाठी दाखवायला चालला आहे. चला लगेचच. बघा, भरपूर सारी बैल आहेत. बघू कुठे कुठे आपण पोहोचतोय, कोणत्या कोणत्या बैलापर्यंत पोहोचतोय. थोड्याच वेळात मैदानाला सुरुवात होते. मैदानात पण आपल्याला व्हिडिओ काढायचे, आपली बैल घेऊन जायचं आपल्याला. भरपूरच बैल आहेत.
आर्यन्स ग्रुप. कुठला बैल रे? काय नाव बैलाचं? काय नाव?
गोळी.
गोळी. सोनपाड्याचा गोळी आहे मित्रांनो हा. कुठली बैल आहे दादा? हा, काय नाव बैलांचं?
बाजी.
बाजी. कुठून घेतलं का? इकडे विचारायला आलो होतो. कोण आहे घरचं? काय नाव आपलं? ओमकार. चला, शुभेच्छा तुम्हाला. कुठली बैल आहे दादा?
डोंबिवली.
काय नाव बैलांचं?
भिवंडी, भिवंडी.
भिवंडी.
हा डोंबिवलीचा तो भिवंडीचा आहे.
काय नाव आपलं?
गणेश शेलके.
गणेश शेळके. बैलांची नाव?
त्याचा हरण्या आणि याचा लक्ष.
किती गटात काय कळलं?
पहिल्या गटात.
पहिल्याच गटात हरण्यान लक्ष. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
चला. काय नाव बैलांचं दादा? कुठली बैल? बैल कुठली?
वासिनवेला.
वाशिम.
हा, मुंबई.
मुंबई. काय नाव बैलांची?
बुंगा.
भुंगा ना तो?
बुंगा आणि सोन्या.
सोन्या. हा, तोच भुंगा ना?
ये भुंगा तो सोन्या.
चला, कोणा सोबत पळणार?
सोन्या.
किती नंबर मध्ये पेरा काय कळाला?
त्या हात येणार.
तेच बघू राहील. चला, शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण.
चला.
चॅनलला.
चालेल, चला. बघा, रामाशेठ बैल आहे. कुठले दादा?
नाशिकच.
नाशिकचेच ना? कोणाबरोबर पेरा? घरचा साज आहे?
हा, करतो.
किती नंबर मध्ये कळाला?
नाही, अजून नाही.
नाही अजून. चला, शुभेच्छा तुम्हाला.
पिस्टन.
पंठर. पंटर कुठले दादा?
मुंबईचे.
मुंबई, वाशिंद कोसले.
वासिंग बस.
काय नाव बैलांचे?
पंटर.
पंटर. त्याचा चंद्र.
चंदन.
घरचे?
नाही, नाशिक.
नाशिकचाच पायरा आहे. काय नाव आपलं?
बाजीराव भोई.
बाजीरंग भोईर. चला, शुभेच्छा तुम्हाला. चला, हा बघा पंटर बैल आहे मित्रांनो, एकदम ऍक्टिव्ह असं. हे बघा कसं फुस करतोय. चल दादा, शुभेच्छा.
लौकी शिरंगाव.
लौकी गाव. पायरा कोणा बरोबर आहे? पायरा कोणा बरोबर आहे? लाखरंगाचं. काय नाव पाहिलं आपल्या?
मल्हार.
मल्हार. आपलं नाव?
माझं नाव मच्छिंद्र मागाडे.
चालेल, चला, शुभेच्छा तुम्हाला.
माहिती द्या.
या बाई आपली बैल ती.
काय मालक, कुठली बैलच?
मोगऱ्याचे.
मोगरा आणि एक वासाळी.
वासाळी.
काय नाव बैलांचं?
बैलाचं नाव रायफल पावर.
आणि आपलं नाव?
सचिन अमृत जाकिरे.
चला, शुभेच्छा तुम्हाला. काही गटामध्ये कोणत्या पळणा कळाला अजून पुकारतो. चला, शुभेच्छा. काय नाव आपलं?
गणेश जाधव.
गणेश जाधव. किती बैल आणले?
5.
पाच. कोणतं कोणतं कोणामध्ये पळणार आहे? काय नाव बैलांचं या?
हा नाग्या.
हा.
तो हरण्या.
हरण्या.
हा हरण्या.
हरण्या.
आणि हा उडद्या.
आणि आपलं नाव?
गणेश जाधव.
गणेश जाधव. चला, कोणत्या गटात पळणार आहे कळालं?
नाही अजून.
चला, शुभेच्छा तुम्हाला. ते मित्रांनो, तर पहिल्या गटाची बैल निघालेत. चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तसेच चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा.